नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक कसा काढायचा. त्यालाच आपण लेबर कार्ड रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा म्हणतो. या रजिस्ट्रेशन नंबरनेच आपण प्रत्येक योजनेचा लाभ घेऊ शकता. तर हा क्रमांक कसा काढायचा हेच आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला construction worker profile log in या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मी संपूर्ण काय टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करतो. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल, तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल लॉग इन झालेली आहे. ह्या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव शो होईल. ह्या ठिकाणी मोबाईल नंबर, ह्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, ह्या ठिकाणी वय, ह्या ठिकाणी मॅरेज स्टेटस, त्यानंतर ह्या ठिकाणी कॅटेगरी, त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर शो होईल, जो की MH पासून सुरू होतो. हाच रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहे. तर तो लिहून घ्या किंवा त्याची पावतीसुद्धा काढू शकता. पावती काढण्यासाठी तुम्ही ह्या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या पेमेंट डिटेल्स या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली पावती जनरेट झालेली आहे. या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो आणि प्रिंट रिसिप्ट या ऑप्शनवर क्लिक करून मी प्रिंट काढून घेतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.